नमस्कार मंडळी, मी उमेश. तर आज मी माझ्या फिश टँकची साफसफाई करणार आहे आणि तिच्यामध्ये एक मच्छी आजारी दिसून आली आहे, म्हणून आपण ते लवकर साफसफाई करून घेऊ. ती बघा, ती जी मच्छी आहे ना, ही आजारी वाटते, म्हणून आपण साफसफाई करून घेऊ. आणि फिश टँक पण खूप दिवसानंतर साफ करतोय, तर थोडीफार घाण झालेली आहे. हे बघा, आता हे पटकन लवकर साफ करून घेऊ आणि बघू मग कसं तिची तब्येत जर व्यवस्थित झाली त्या फिशची तर ठीक आहे, नाही झाली तर मग तिला क्वारंटाईन टँकमध्ये काढावं लागेल स्पेशल. ती साफ करण्यासाठी आता सगळं सामान आपण आणून घेतलेलं आहे. इथं सगळं सामान आणलेलं आहे, नळी आणली आहे, ती घसणी आहे, जाळी आहे आणि एवढे भांडे आणले. आता सगळ्यात अगोदर आपण ह्या भांड्यामध्ये मच्छा काढून घेऊ बाजूला साईडला. टँकमधून आता आपण मच्छा काढून घेतलेला आहे, बघा ह्या भांड्यामध्ये काढलं आहे. आता हे सगळे दगड काढून घेऊ आणि फिल्टर पण काढून घेऊ, मग नंतर पाणी काढू शेवटी. तर सगळं ॲक्वेरियम एकदम साफ झालेलं आहे. सगळ्यात अगोदर आपण हे दगड साफ केले आणि फिल्टर पण स्वच्छ केलं होतं. 5-10 मिनटं हे पाणी पुरं फिल्टर येऊ देऊ, मग नंतर आपण आपल्या मच्छ्या हिच्यामध्ये टाकून देऊ. तर झालं आहे आजचं काम. आता हे लिक्विड टाकतोय आणि हे लिक्विड टाकतोय हिच्यामध्ये. तर बघू आपण ते लिक्विड वगैरे टाकलं आता आपण. आता 5-10 मिनटं जरा हे सरकवले ठेवू देऊ टँकमधलं पाणी, मग त्याच्यानंतर आपण मच्छ्या ह्याच्यामध्ये सोडून देऊ, मग आपलं काम होऊन जाईल. आता बघा किती स्वच्छ झालं आहे फिश टँक. स्वच्छ झालं, पण एवढा पसारा झाला इथं, पण काही नाही. आता 5-10 मिनटं हे होऊ देऊ, मग मच्छ्या टाकून घेऊ आपण तिच्यात. एवढा पसारा आवडतो आता. तर फायनली मित्रांनो आपण मच्छ्या टाकलेला आहे फिश टँकमध्ये. बघा किती भारी वाटतं.
आणि ती जी एक मच्छी जी आजारी वाटत होती ना, तर ती पण जरा व्यवस्थित राहते. अजून एक दिवस निरीक्षण करावं लागेल तिचं. ही आहे ती आजारी मच्छी. ती जर एक दोन दिवस अजून व्यवस्थित राहिली तर ठीक आहे, नाही तर मग तिला वेगळं काढावं लागेल. आणि तुमच्याकडे जर अशा मच्छ्या जर असेल आजारी तर तिला तुम्ही लवकर वेगळं काढून घ्या, म्हणजे बाकीच्या मच्छ्यांना ते इन्फेक्शन होणार नाही, याची काळजी घ्या. तर हे बघा, तर 5-10 मिनिटात ते मच्छ्या सेट होतील जरा. हे झाड ह्यावेळेस जरा ॲड केलेलं आहे आपण आणि फिल्टरची जागा व्यवस्थित म्हणजे चेंज केली आहे. आजचा vlog इथंच संपवतो. vlog आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया तोपर्यंत पुढच्या vlog मध्ये. बाय.